विनोदराव वाटकर आणि पुनीत वाटकर हा माझा सक्का भाऊ आहे. आम्ही दोघं जण ट्विन्स आहे. त्याच्यामुळे आमचा दोघांचा नंबर इथेच लोटस कॅम्पस, गुरुगोविंद सिंग मेमोरियल स्कूल ऑफ नर्सिंग येथे आमचं ॲडमिशन झाली होती. आता मी थर्ड इयरमध्ये सिक्स सेमिस्टरमध्ये आहे. माझा भाऊ पण सिक्स सेमिस्टरमध्येच आहे. आम्ही जुडवा असल्याच्यानं आमचा एकाच कॉलेजमध्ये आहे. आम्ही दोघंही जण शिकायला एकाच कॉलेजमध्ये आहे. पण याच्या आधी आम्हाला काही असं हे झालं नाही. पण 6 महिने झाले ते आमची क्लास कॉर्डिनेटर महादेवी कोरे मॅम आणि महादेवी कोरे मॅमनं आमचा हँडओव्हर, थांब थांब, हँडओव्हर घेतला होता त्यांनी आमच्या क्लासचा. प्रिन्सिपलनं दिलं होतं. आमचे क्लास कॉर्डिनेटर आहे त्यांनी. आम्ही त्यांच्याबद्दल खूप सगळ्या तक्रारी आम्ही प्रिन्सिपलपर्यंत घेऊन गेलो होतो, पण प्रिन्सिपलनं त्या याच्याबद्दल काही सोल्युशनच केलं नाही. पण आम्ही सगळे पहिले आम्ही फक्त क्लासचे CR वगैरे जात होतो, मेन मेंबरच जात होतो कंप्लेंट घेऊन. एक दोन वेळेस आम्ही पूर्ण क्लास जाऊन पण हे केलं, तर प्रिन्सिपलनं काही ऐकून घेतलंच नाही. त्याच्यानंतर आम्ही एक दिवस नाही का प्रिन्सिपलला आमचे प्रॉब्लेम घेऊन नाही का क्लासवर बोलून पूर्ण क्लासनी आम्हाला सांगितलं की आम्हाला आम्हाला तुम्ही शिकवू नका, काही गरज नाही, आम्ही आमचा स्वतःचा अभ्यास करू शकतो, पण आम्हाला हे सगळं मेंटली टॉर्चर होत आहे, तर हे आम्हाला टॉर्चर करू नका बा म्हणून. पण तरी कोणी प्रिन्सिपलही ऐकला नाही ना कोणीच ऐकलं नाही. फक्त सगळेजण येऊन आम्हाला फक्त सजेशन देत होते. सजेशनच्या व्यतिरिक्त कोणी सोल्युशन नाही देत होते, प्रॉब्लेम नव्हते देत.
आज काय झालं आणि तुमचं?
हा, तर माझा भाऊ नाही का आम्हाला 12 तारखेला नाही का घराच्या बाहेर, म्हणजे घराच्या बाहेर निघून जाण्याचं असं मला वाटलंच नाही की माझा भाऊ निघून जाईल वगैरे असं काही म्हणून. पण माझा भाऊ फक्त असं मला म्हणजे आमचं एक्झाम फॉर्मचं चालू होतं, तर त्याच्यामुळेच त्यांना टेन्शनमध्ये होता की ती मॅडम म्हटली होती की जोपर्यंत तुम्ही फाईल सबमिट करत नाही तोपर्यंत मी तुमचा फॉर्म भरणार नाही. पण माझ्या भावाची पूर्ण फाईल वगैरे सगळं सगळं लिहून झालं होतं, पण त्याला असं वाटत होतं की माझा फॉर्म घेणारच नाही, माझं हे करणारच नाही. तो प्रत्येक 2 दिवसात आम्हाला 16-17 फाईल लिहायला सांगितल्या कॉलेजवाल्याला. आता मी प्रॉब्लेम घेऊन गेले तर म्हणते 20 दिवसापासून सांगितलं म्हणते, पण 20 दिवसापासून असं काही सांगितलंच नव्हतं. सॅटर्डेच्या दिवशी आम्हाला नाही का 3 वाजेपर्यंतच कॉलेज होतं आमचं त्या दिवशी, तर 2 वाजता आम्हाला सांगितलं का जेव्हा तुमच्या फाईल घेऊन या, आम्ही जे ग्रुपवर मेसेज टाकला का एवढ्या एवढ्या फाईल घेऊन या आणि 13 तारखेला सबमिट करा, तेव्हा तुमचा फॉर्म आम्ही घेतला जाईल. पण 13च्या आधीच नाही का जे फॉर्मची डेट होती ते 13च्या आधीचीच होती, 12 तारीख.
नंतर काय झालं ते सांगा.
तर नंतर माझा भाऊ त्याच्यातच टेन्शनमध्येच होता की बा माझा फॉर्म भरणार की नाही भरणार. सगळ्यांना क्लासमधल्यांना सगळ्यांनाच म्हणत होता का मॅम. आणि त्याच्या आधी पण 2-3 मुली होत्या, त्या नुसत्या रडत रडतच क्लासमध्ये सगळेजण रडत रडतच बसत होते एक्झाम फॉर्मच्या टेन्शनमुळे. तो एकदमच टेन्शन घेतलं त्याने. आणि नंतर मग घरी गेल्यावर नाही का त्याचा फॉर्म घेतला होता. मग मॅडमनं ते मीटिंग वगैरे झाली होती प्रिन्सिपलची, तर फॉर्म घेतला होता. फॉर्म घेतल्यानंतर सबमिट मग फॉर्म घ्यायसाठी नाही का माझ्या भावाचं पहिले सकाळी ज्या दिवशी नाही का फॉर्म घ्यायचा दिवस होता, 12 तारीख होती त्या दिवशी, तर मी मॅडमजवळ 10 वाजता गेली की मॅडम, माझा भाऊ नाही का थोडा टेन्शनमध्ये आहे, फक्त त्याची फाईल वगैरे सगळं लिहून झालेलं आहे, पण फाईल वगैरे लिहून झालं असून पण तो थोडा टेन्शनमध्येच घेता की माझा फॉर्म भरणार नाही का, भरणार नाही का, फक्त तुम्ही साहस म्हणून म्हणा की हो बा तुझा फॉर्म घेणार आहे, तेवढ्या त्याचं सॉल्युशन होऊन जाईल बा. तर त्या मॅडमनं असं म्हटलं की नाही, जोपर्यंत तुझी फाईल ॲक्युरेट होणार नाही तोपर्यंत मी तुझा फॉर्म घेणार नाही बा म्हणून.
फाईल कशाची होती?
ती मेंटल हेल्थ नर्सिंगची असाइनमेंट होती. पूर्ण क्लिनिकलच्या पण द्यायच्या होत्या आणि ते थेरीच्या 2 असाइनमेंट पहिले सबमिट केलेल्या होत्या. मग त्याच्यानंतर नाही का मग त्या मॅडमनं असं म्हटलं, मग मॅम त्या क्लासवरही आल्या, क्लासमध्ये पण स्टुडंट होते, माझ्या क्लासमधले सगळेजण होते. तर मॅडम काय म्हणते उभं राहून की बा सगळ्यांनी उद्या बॉक्स फाईलमध्ये सगळे असाइनमेंट घेऊन या, मग त्याच्यामध्ये इव्हॉल्युशन फॉर्मॅट युनिव्हर्सिटीनं आपल्याला दिला नाही आहे, तर तुम्ही जे असाइनमेंटचे इव्हॉल्युशन फॉर्मॅट आहे ते इव्हॉल्युशन फॉर्मॅट तुम्ही घेऊन या आणि त्या असाइनमेंटला लावून द्या, जेवढे असाइनमेंट आहे तेवढ्याला लावून द्या आणि मग ते फाईल घेऊन माझ्याकडे या, त्या ज्याने ज्याने फाईल घेऊन आले त्याचा त्याचा मी फॉर्म घेईल. तर माझा भाऊ उभा राहून म्हटला की माझी तर झाली आहे म्हणे, थोडंसं चुकलं वगैरे, चूक वगैरे झाली असेल तर तुम्ही घेणार नाही का? तर मॅडम म्हणते उभे राहून नाही म्हणे, तुमची फाईल ॲक्युरेट असल्याशिवाय, सगळे असाइनमेंट असल्याशिवाय मी तुमचा फॉर्म घेणार नाही बा म्हणून. ठीक आहे, मग म्हटलं मी त्याला खूप समजवलं की नाही बा घेणार तर आहेच, आपण युनिव्हर्सिटीला जाऊ बा, फॉर्म नाही घेतला वगैरे. तर मग त्याच्यानंतर नाही का आम्ही मग चार
एक मिनिट.